तर मित्रांनो भुई ता आज भुईंज भोईंज एक भव्य दिव्य असं मैदान पार पडलं आणि त्यात खऱ्या अर्थानं चार नंबरचा म्हणजे गुलालाचा मानकर ठरले आहेत आपल्या दैवशेठ गोळेकर यांच्या घरचा साज म्हणजेच काय बहुऱ्या आणि बैजा तर दैवशेठत आपल्यासोबत काय सांगाल दैवशेठ आजचा आनंद काय सांगाल आज गाडी आपली घरचीच पळाली दोन्ही नवीन करीत आता चालू द्या एक आदत आहे पण चांगली गाडी पळाली कसं काय आजच पळवण्याचं कारण काय कारण आज मोठं मैदान आणि त्यात गुलात राहणं म्हणजे किती इम्पॉर्टंट होतं आणि कसं वाटलं आज पळताना कसं वाटलं म्हणजे दोन्ही जोडी कशी वाटते बाई जे आम्ही अगोदर दोन तीन मैदाना पळवला चांगलाच उजाखादान पब्लिक राहिला ठाम पळतो या दोन मैदानाचा एक नंबर केला त्यानं तिसऱ्या मैदान गाडी आमची फॉल झाली आज आपली हल्ली आणि बहुऱ्याला आणलं पहिल्याच मैदानात अर्जुन बरं पळावला कोळ्याच्या मैदानात तिथं गाडी राहिलीशी चांगलं पळाली तिथं बी भवऱ्या बी डाव्या चांगला प्रोटीन पाहिजे आता म्हणलं आपली घरची भागातल्या मैदानी म्हणजे थोडक्यात तालुक्यात बरोबर ही गाडी घरची पळ कसं काय म्हणजे कुठून घेतलं तर नाही खरेदी कुठून केलं काय एक हे वाशिमचा आहे तिथं भाऊ या बरं आणि चाळीस गावच्या जालनेच्या मार्ग आणि पण म्हणजे आज खऱ्या अर्थानं चांगली गाडी पळाली पण कसं काय गटाला सेमीला कशी पळाली होती गाडी काय जे सेमी तुम्ही सर्वांना बघितले प्रेक्षकांना बघितले चांगली देऊन फायनलला काय झालं गाडीने एक नंबरच्या करायच्या रेंजमध्ये होती गाडी सहा नंबर तासाने आणि गाडी फॉल म्हणजे मागे राहिल्या गाडी त्याच्यामुळं बाजूच्या गाड्या तुटल्यामुळे थोडं नॉर्मल गाडी थोडी कमी झाली नक्कीच आणि हा खऱ्या अर्थानं एक म्हणजे महत्वाचा मैदान चांगला गोलाल घेतला आहे कसं काय तुम्ही दोन्ही जोडीकडे दो बघताय पुढचा म्हणजे मैदान म्हणजे कसं वाटतं काहीतरी नाव करतील असं वाटतंय नक्कीच काय सांगाल म्हणजे आज ड्रायव्हर कोण होतं आपल्या गाडीचं प्रश्न ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर कशी पळवली गाडी त्यांनी काय चांगली ड्रायव्हर शिल् चांगल्या गाडी तुम्हाला एक या बैलगाडी क्षेत्रातला नियोजनाचा बादशा म्हणून ओळखलं जातं आणि तुमचं नियोजन आजपर्यंत कधीच फेल गेलेलं नाही तशाच पद्धतीचा आता एक नवीन जोड तुम्ही उदया सांगता अशी बरीच बैल तुम्ही आजपर्यंत हिंद केसरी केली काय सांगाल झाली हिंद केसरी बैल पळाली म्हणून बैल हिंद केसरी झाली आता इथनं पुढं आपल्याला काही बैलांचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळं आपल्या गावीला माणसांना कोटी कोटी रुपयाची बैल घेऊन लागत नाही पण आपल्याला थोड्या पैशात चांगली बैल लागलेत ना आज ती नाव करतात आणि मला आज बऱ्याच दिवसानंतर असं वाटलं की ज्या दोन वर्षापूर्वी आपला टेस्ट राहत पळत होता गोपनलाच पावला मी तुम्ही चांगल्या गाड्या मारायच्या त्यानं नाव केलं त्याच्या पावला पाऊल ठेवून आज भाईच्या पाळा त्याचा भाईचा अभिमान होता तुमच्या दावणीचा गुलाल हा कधी तुटत नाही ही एक इतिहास आहे आजपर्यंतचा की कोणता ना कोणता नंदी कुठलाही नंदी तुमच्या दावणीला आला तो गुलालात हा शंभर टक्के राहतोच ही कुठंतरी तुमचं तुमची कारकिर्दी किंवा तुमचं वागणं ही व्यवस्थित आहे की तुमची पुण्य आहे या बैलगाडी क्षेत्रातली ती कुठंतरी कामाला येते तर आता पै कमी जास्त होतं मधली एक दोन तीन महिने बैल आमची एक चांगलीच पडणारी होती दोन तीन चांगली म्हणजे काळ गाजवून बसलेली बैल होती चांगल्या गाड्यांचं नाव कमावलेली पण काय बैल एनज्युर्ड झाली काही थोडंसं छातीचा प्रॉब्लेम एक बैल चांगला बैल आपला जेवढ नव्हता थोडा एनज्युर्ड पाया नव्हता ती बैल कमी केली आपण आणि ही नवीन बैल भरली किंवा गट निघत होता आपल्याला प्रत्येक सीमी पाच एक दोन एक दोन महिने झालं कसला गुलालच नव्हता त्या बैलांना मग ती बैलं कमी करून आपण नवीन आता हे बैलगाडी क्षेत्र म्हटलं की एकटे दुखट्याचं काम नसतं तर तुमच्या टीमबद्दल काय सांगाल टीम टीममध्ये तुम्ही बघतायचं तर हे एकट्याचं कोणाचं काम नसतं एकटे जाणं आपल्या दारात कंटिन्यू तुम्हाला माहिती तीन ते चार बैलं चांगली असतात बरोबर ती एवढी बैलांचं नियोजन झुकणं सोडणं धरणं हे काही एकट्याचं काम नाही त्यासाठी संच लागतं ते संच तर तुम्ही बघताय ते कायम लोकंही तुमच्यामध्ये ठामपून उभे असं तुमचा चांगला काळ असो किंवा वाईट काळ असो आपल्याला म्हणजे सदैव ज्यांचा म्हणजे मोलाची सहकारी असता कृतीदा दादा गायकवाड गायकवाडवडकी असतील पुणे भागातली आमच्या लोणाचा ग्रुप आणखी एक चार दोन गावचा हि आहेत आमची मुलं समजा सर्वांचं सहकारी सहकार्य असताना येशील आता आपल्या दावणीला कोणती कोणती बैल आहेत काय आता बैल चार पाच चांगली होती वासरं बी चांगली दोन तीन आहेत बैल बऱ्यापैकी आहेत व्यवस्थित पडायला नक्की आणि नियोजन करावं ते तुमच्याकडून शिकावं म्हणजे खरं तर कारण की प्रत्येक मैदानात तुमचं नाव हे निघतंच काय सांगाल म्हणजे आज पण कसं हेतून आला होता आणि गुलाल मिळावं आदतमध्ये होतं काय सांगाल म्हणजे काय अपेक्षा होते आज नाही गाडी मला माहिती आहे की दोन फेरत तर ही कोणाला गाडी सध्या तर म्हणजे आपण म्हणजे अभिमानानं सांगतो काही गर्व नाही पण दोन फेर तसंच ही मारणं सोपी गाडी नाही कोणाला नक्की म्हणजे ओपनच्या मैदानात आदतला तर काही विषय नाही एक नंबरच करणार पण ओपनच्या मैदानात दोन फेर तरी ही गाडी मार खाणार नाही आपल्याला गॅरंटी होती म्हणून आज आपण ओपनच्या महिन्यात गाडी पाळा आणि नियोजन करायचं म्हणलं तर असं नाही की नियोजन प्रत्येकाला जमतं सर्वांना फक्त बैल पळायला लागते आणि आपलं तोंड बी चांगलं ठेवायला लागतं दुसऱ्याचा बैल एकाचा पळला तर पळलाच म्हणायचं दुसऱ्याला जे नाव उठवलं त्याला लोकांना दुसऱ्यांच्या मन नाराज होतं त्याच्यामुळे लोक बैल गेला त्यांचं बी मन नाराज होऊन देत नाही पण तरी जेव्हा आपण दुसऱ्याला चांगलं म्हणतो लोक आपल्याला म्हणतात बरोबर नक्कीच आता पुढचं नियोजन कसं असणार कारण घरचा साज तुम्ही पळवताय मग पुढे इथून पुढे कसं असणार कसं एक अड्डा गाडी फोडायची परत एक अड्डा दोन्ही दोन्ही जास्त करून सध्या एक सारखी नाही हानायची घरची गाडी सारखी बी एक हा मग नंतरही होत आठ आता दा गाडी फोडायची परत पुढच्या परत चढ्याला एकत्र आणि आता ट्रेनिंग कसं चाललंय म्हणजे आता हे दोन म्हणजे नवीन तुमची खरेदी आहेत आणि गुलाल ठेवली ट्रेनिंग कसं असतं काय डाऊन आता आता उन्हाळ्याला आठ रोज आठ द्यायचं चार पाच चार पाच दिवसांना आपलं मैदान बघायचं करायचं ट्रेनिंगचा काही सध्या विषय नाही नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आज तुम्हाला खरच या वासरांनी गुलाल मिळवून दिला इथून पुढे तुमचं अजून नाव असं चालू ठेवल तुमची दाव तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद पुढील वाटचाली शुभेच्छा